क्वार्टर फायनल साठी पहिली गाडी या ठिकाणी 8 नंबरचे मानकरी, 8व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 मधून धावलेली गाडी, जी गाडी पळाली नाही ती तास क्रमांक 1 मधून धावली गाडी मन मंदिर उद्योग समूह पाली या गाडीचा 8वा क्रमांकाला. क्वार्टर फायनल साठी तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न बोरगाव वाघवाडी या गाडीचा 7वा क्रमांकाला. तास क्रमांक 2 मधून धावलेली गाडी हर हर महादेव प्रसन्न स्वामी समर्थ शेती फार्म चरेगाव या गाडीचा 6वा क्रमांकाला. तास क्रमांक 3 मधून धावलेली गाडी नीलाताई प्रसन्न त्रिशा वायदंडे कुंभारगाव AK-47 fans club Amrapur या गाडीचा 5वा क्रमांकाला. तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न अहिल जगदाळे पेडगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी 4था क्रमांकाला. तास क्रमांक 5 मधून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न अहिल जगदाळे पेडगाव या गाडीचा क्वार्टर फायनल साठी आजच्या मैदानामध्ये 3 नंबरचे मानकरी झाले. क्वार्टर फायनल साठी 2 नंबरचा मानकरी तास क्रमांक 8 मधून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न 4x4 Bajrang fans club Rahimatpur Dahiwadi या गाडीचा दुसरा क्रमांकाला आणि क्वार्टर फायनलचा 1 नंबरचा मानकरी पहिला क्रमांक पटकावला. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी, ज्या गाडींचं या ठिकाणी संगनमत झालं किसान प्रेमी खंबाळे पलूस आणि दुसरी गाडी होती काळ भरत प्रसन्न सचिन भाऊजी कवठे शशिकांत साळुंके कवठे या गाडीचा आजच्या मैदानातील क्वार्टर फायनल साठी 1 नंबर आला. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे आजच्या मैदानासाठी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. फायनलसाठी 8 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 मधून धावली गाडी ज्योतिबा प्रसन्न कुमारी तनिष्का सागर राजे गाडगे मुरुम या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शशिकांत आबा चांदुगडे सुपा यांचा या ठिकाणी रायफल पळाला आणि त्यांच्याबरोबर बाजी ग्रुप करंजेपूल, मोनिश मात्रे चिंचपाडा, प्रशांत भैया रिटे करंजेपूल यांचा या ठिकाणी हिंद केसरी बाजी पळाला. बाजी आणि रायफल आजच्या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
7व्या क्रमांकाचा मान पटकावला. 7 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 2 मधून धावलेली गाडी आई गायक काळूबाई प्रसन्न अमोल पहलवान कनेरखेड या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई काळूबाई प्रसन्न कनेरखेड, अमोल पहलवान कनेरखेड यांचा या ठिकाणी तेजा पळाला आणि त्यांच्याबरोबर गोरेगावकरांचा शंभू पळाला. शंभू आणि तेजा आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
6 नंबरचा मान पटकावला. 6वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी स्वरांजली पवार कलेढोण अक्कुडावर अपसिंगे या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आज या मालकाचा वाढदिवस आहे.
कैलासवासी भरतदा भोईर पडगे पनवेल, प्रांश पप्पू शेठ सूर्यवंशी वांगेकरांचा या ठिकाणी महबूब पाहला आणि त्यांच्याबरोबर गारवा फेड सर्कल आणि अनेकरांचा या ठिकाणी हिरा पाहला. हिरा आणि महबूब आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
अमरापूरकरांच्या मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी जय भवानी प्रसन्न मानसी डॉक्टर सूरज बाबर पाचवड या गाडीचा आजच्या मैदानामधील 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ताना शेठ सावंत, शिवाजी शेठ सावंत ढोराळे, ढोराळेकरांचा या ठिकाणी बावऱ्या पाहला आणि त्यांच्याबरोबर पाचवडकरांचा शिवा, शिवा आणि बावऱ्याची गाडी आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
4 नंबरचे मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी अन्वी ज्वेलर्स आराध्या ज्वेलर्स यांचा छोटा भारत या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. वाघेरीकरांचा सर्जा आणि लोलीकरांचा रतन ते आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
3 नंबरचा मान पटकावला. तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 मधून धावली गाडी दिलीप फौजी अमरापूर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. अक्षय चव्हाण, अभिजित चव्हाण कासारवाडी दहिवडीकरांचा या ठिकाणी मेजर पाहिला आणि त्यांच्याबरोबर समर्थ संभाजी पवार, प्रमोद शेठ मुळीक ओगलेवाडी यांचा या ठिकाणी राखूस पाहिला. राखूस आणि मेजरची गाडी आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
अमरापूरकरांच्या भव्य आणि दिव्य मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. द्वितीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक 8 मधून धावली गाडी गणावादळ ग्रुप नेवरी तडसर या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सख्या भावांचा साज पाहिला. मेटकरी नाना नेवरी वादळ ग्रुप तडसर यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. गणाभाव आणि पक्षाची गाडी आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
कैलासवासी श्रीरंग आनंदा पवार यांच्या चतुर्थ पुण्य स्मरणानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य अमरापूरकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. पहिला क्रमांक पटकावला. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंदा ग्रुप एकनाथ दादा पाटील कंदूर मथुरा फार्म चिंचाळे या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सौ उर्मिला माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, बापू शेठ आंबेकर, अवतार पवार यांचा या ठिकाणी अर्जुन पाहला आणि त्यांच्याबरोबर डबल महाराष्ट्र केसरी नंद्या ग्रुप कंदूर एकनाथ पाटील कंदूर यांचा या ठिकाणी आदत किंग राजा पाहला. राजा आणि अर्जुन आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरले. विजय सर्व बैलगाडी मालकांचं, सर्व चालकांचं, प्रेक्षक वर्ग, व्यावसायिक बंधू, आपणा सर्वांचं मनापासून धन्यवाद आहे. बक्षीस घ्यायला सगळे या पुढे चला.
बक्षीस घ्यायला या. चला.